नमस्कार मित्रांनो, कशात सर्वजण? मित्रांनो आज आहे ना इकडे पणदेरीच्या नदीला भरपूर असा पूर आलेला आहे. तर आता आपण नदीवर जाऊया आणि इकडे शेतांमध्ये पण पाणी शिरलेलं आहे. हा बघा या साईडला पूर्ण जो नदीचं पाणी आहे तो या शेतांमध्ये घुसला आहे. ह्या होलाचा पाणी इकडून या रोडवरती बाहेर पडले होता. बघा हे बघा अजून पण पाणी तर जास्त आहे. बघा नाल्या पूर्ण भरल्या आहेत. हा बघा मित्रांनो पाणी बघा कुठे आलंय. काय मासं पकडाय गेलो काय? हा बघा कुठपर्यंत पाणी आलंय मित्रांनो.
आता गाड्या येणार नाही दहा बारा दिवस. हा भाग आला खाली.
कुठं आहे? हा बघा झाड खाली आलाय मित्रांनो. इकडे लय पाणी भरलंय, अजून भरतीचं पाणी यायचं बाकी आहे. हा बघा पाणी मित्रांनो,
शेतात ना पाणी चाललंय.
सर्व पाणी शेतात ना चाललेलं आहे. आपण आता ब्रिज वरती जाऊया, म्हणजे आपल्याला समजेल की पाणी किती स्पीडला आहे. एकच रात्र पाऊस पडलेला आहे पण किती और आलेला आहे नदीला. काल पाच वाजता सुरू झालाय तर अजूनपर्यंत चालूच आहे. तो बघा त्या बांधावर पाणी येते, तो बघा आतमध्ये शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे. इकडे पण हे कवाडे मोडली वाटते यांची. हा बघ, हा बघा तो बघा काय पाणी भरलेलं आहे. एवढा मोठा अहूर मागच्या टायमाला तर एवढा पण नव्हता आला, पण आता बघा किती अहूर आलेला आहे. पूर्ण रोडवरती पाणी गेलं, एसट्या बंद बहुतेक आज. आणि या खालच्या साईडला बघा तुम्ही, पाण्याकडे बघून चक्कर येत आहे. असं वाटत आहे आपण त्यासोबतच जातो पाण्यासोबत.
हा बघा इथं बघा काय झाला ना, भावराच आहे लोय. या गाड्या तुम्ही बघत आहात पाण्यात ना चालत आहेत. प्रवास बघा कसा होतोय पाण्यामधून. तिकडची माणसं तुम्ही बघत आहात त्यासाठी उभी आहेत. हा बघा किती भयंकर असा पूर आलेला आहे या नदीला. मगाशी पाणी अं, इकडनं जात होता बहुतेक. हा बघा, हा पूर्ण इथून तिथपर्यंत रोड बंद झाला होता, पण आता पाणी कमी आहे जरा. हा बघा, तरी पण इथेच पाणी थांबलेलं आहे. हा बघा, म्हणजे मगाशी जो पाणी स्पीड होती पाण्याची ती एकदम जास्त होती, तिकडून पाणी बाहेर जात होता. आणि किती जण पाणी बघण्यासाठी आलेले आहेत बघा. बघूया आता ही गाडी कशी जाते उरामधून.
हा चालू चालेल.
सरळ जाऊ दे, सरळ पाण्यातून. गेले गेले गेले.
खाली जाऊन येईल तेव्हा.
आपले रायडर आता गाडी चालवत आहेत पाण्यामधून.
गाडी थांबवलं पाणी पाण्यात आलाय. चाललो. नाही तर पूल कोसळेल. हा जा तुझा पाणी बघ.
हे चल, हे पूल कोसळेल, जास्त स्पीड आहे पाण्याला, लवकर जायला.
हे पूल कोसळेल, चल लवकर, नाही तर पूल जाऊ.
हे तर पाणी जास्तच होत अजून.
तुझ्या पुलावर नाही गेला असेल पण चालेल मग.
अरे किती रा पाणी या नदीला. लय असा भयंकर असा पूर आलेला आहे. ह्या टायमाला तर एवढा पूर आला आहे ना, पूर्ण पाणी बाहेर आलेलं आहे. आणि त्या रोडवरती पण पाणी गेलं आहे तिकडच्या.
नाही, आपण इकडे बघितलं बघ, इकडे बघितलं असं वाटतं आपण त्या पाण्यावर जातोय की.
हा, इकडे पण खूप पाणी भरलेलं आहे बघा. पूर्ण जो तिकडचा क्रिकेटचा मैदान आहे तो पूर्ण भरलेला आहे. हा बघा मित्रांनो, रोडच्याच बाजूला पाणी बघा किती आहे बघा. हा बघा शेत बघा किती डुबलेले आहेत. असं वाटतच नाही की ती शेती आहे, पूर्णच्या पूर्ण ती शेतीच डुबलेली आहे. पाणी शेतामध्ये कमी होत आता, आता बघा किती दिलेलं आहे पाणी. पूर्णच्या पूर्ण तिकडे वरपर्यंत गेले आहेत.
अरे हा सगळा उचलून घे आता. तुम्ही पण काय कुठं फिरता रे?
सर्व आव्हान वाहून गेलेलं आहे मित्रांनो. किती त्या साडीच्या लेवलला पाणी भरलेलं आहे बघा, तिथं अशी काठ दिसते बघा पाण्याची. आणि एवढा पाणी भरला ना शेतामध्ये, सर्व आव्हान त्या होला समोरच्या नाल्यामधून जात होता. मग तो सर्व आम्ही काढून तिकडे साईडला ठेवलेला हो. जे थर्माकोल असतात ना फ्रीजचं, त्या फ्रीजच्या थर्माकोलमध्ये आव्हान भरून ठेवलेलं आहे, कारण की ते हलकं असतात आणि पोहतात वरती पाण्यावरती. त्यातलं आपल्याकडे दोन आहेत, एक घरामध्ये होता तो पण आपण आणलेला आहोत आणि ते दोन्ही थर्माकोलमध्ये आपण आव्हान भरून ठेवलेलं आहे. आणि बाकीचा जो आव्हान आहे तो सर्व वाहून गेलेला आहे. हा बघा मित्रांनो, आव्हान तुम्हाला दाखवतो. सर्व आव्हान आपण इकडे वरती आणलेलो आहोत. हा इकडे वरचा आव्हान पण आलेला आहे बघा खाली. हा बघा, हा थर्माकोल आपण भरून ठेवलेला आहोत.